पाणी समस्येवरून कुर्ल्यातील नागरिकांनी एलबीएस मार्ग रस्ता बंद केला. कुर्ल्यातील एलबीएस मार्ग संतप्त नागरिकांकडून बंद करण्यात आला. अनेक दिवसांपासून पाणीच न आल्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. यावेळी विभागातील नागरिक हे मोठ्या संख्येने रस्त्यावरती उतरलेले पाहायला मिळाले.
पानी से परेशान पब्लिक कुर्ला. पानी की किल्लत सात दिन से कुर्ला गार्डन के पीछे कुर्ला में पानी नहीं आया है. बोल वीडियो एक चिकने को बोलना, चिकने को बोल.